ए रुपे,
काय झालंय?
काय नाही, आज जरा डबा काय माझा लवकर बनवू नको हो.
का कुठे जायचंय तुम्ही सकाळ सकाळ?
सकाळ सकाळ नाही, काय तर काम आहे माझं जरा आज.
मग काय काम काढलंय? आज पाऊस नाही काय नाही, उघडलंय कसं तर पहिलंच दोन तीन खडे झाली ती आता पण खडे करायला लागलाय तुम्ही.
नाही नाही, दुसरं म्हणजे कसं पाहुण्याचा का फोन आलाय मला रात्री.
कुठल्या पाहुण्याचा आलाय?
हाय तिला आमचे पाहुणे जाता जाता येतो म्हणले, लय दिवस झालं गाठ नाही भेट नाही तुमची.
होय
हां, म्या म्हणला अहो, आम्हीच नव्हतो इकडं, आता या मग.
सांगा की मला मग कोण यायचे तिथे.
तसं काय सांगायचं, आल्यावर दिसते नाही का तुला, उगं काय ते सारखं सांगायचं, आल्यावर दिसणारच आहे ती तुला. आहे ती पाहुणे आपलीच, ओळखी पाळखी जी असते ती. हां
बर बर
हां, घेऊ का गावात जाऊन, नाही तर उगाच म्हणशील आता काय डब्या का नाही काय नाही, पोरं शाळेत जायचं नाही, पोरं जायचे शाळेत, त्यांना त्यांचं बनव हो.
बर, आता ते तर करावंच लागणार आहे की तुम्ही एक जायचं नाही म्हणल्यावर.
हां ते हां, तू नाही जा, मी नाही जायचं म्हणलं तुझं तू बी आहेस की घरी. हा काय मी एकटाच पाहुण्याला भेटायचं वय.
मग मी मग आता मी राहणारच की, मग आता पाहुणे यायचे ते म्हणल्यावर मला नको का मग घरी?
हां मग तेच की, मग आता त्यांचं स्वयंपाक पाणी काय चहा पाणी कोण काय मी बनवू काय मग. हां
मीच बनवणार आहे वा.
हां, मग तू ग मी घरी म्हणजे तू बी घरी, पाहुणे माणसं येणार भेटणार जाणार, मग चहा पाणी काय त्यांचं थोडंफार होणार.
हम्म
हां, करावं लागतंय का नाही?
पाहुणे यायची ती म्हणल्यावर काय तर आणताय का नाही? आज मंगळवार आहे, आकडातला दिवस आहे.
आता त्यांना काय मी विचार नाही बरं का, कसे आहे ती काय खाते ती का नाही, तरी पण बघूया, करावं तर लागणारच आहे की हो.
आ मग
हं?
बर बर,
लय दिवसात यायला लागले ती या पाहुणी. हां,
आता पाहुणे कोण आहे ती नवऱ्यालाच माहिती माझ्या, आता काय सांगणार ते करणं ते काय.
काय सांगायसारखं काय त्यात, आल्यावर दिसते ती, बघायचं बोलायचं हसायचं खेळायचं हो.
बर बर,
नाहीतर पाहुणी यायची आणि तू कोपरा धरायची
तशी नाही करायची एवढी मी तुम्हाला.
नाही ना. बर बर बर, चालतंय मग येतो गावात ना, आवरूया बाकी सगळं. आता तर सकाळ सकाळ पाणी बी गावात ना तो प्यायचं, आणि मग बाकी सगळं बघू पुढच्या पुढं. हो, कोण येतंय काय येतंय कसं येतंय. हां येऊ का मग?
बर बर, या जावा जावा पाण्यात ना पाणी घेऊन उगाच माझ्या मिजाची करत बसू नका इथं.
नाही नाही, मेजेज कशाला करते मी, काय आता मेजेज करत आता काय ह्यात काय मेजेज करण्यासारखं.
मग काय
हां हम्म.
हा बोलण्यातच टाइम घालवते ते नुसता.
नाही नाही, बोलण्यात टाईम नसतो माझा. आता निघालो जी काय माझं काय गावात जायचं, पाच मिनिटात यायचं लगे, बाकीचं उरकायला लागायचं ना दादा. हां हम्म.
बर बर, मी उरकते तर पोरांना डबा हे करून घेते आता.
हां, डबा ही बनवतो वर. चला चला हो.
हम्म होय होय. आता कोण यायची ती पाहुणी ती काय नवऱ्याने सांगितली नाही ती बरं का. उग माणसाला घोर लावते ते जीवाला, कोण यायचं सांगून गेले ते सांगितलं नाही, यायचंच नुसतं सांगून गेले ते पाहुणे येणार आहे ती म्हणून.
हम्म.
तर असू दे आता गावात गेले ते सांगून मला कोण यायचे ती पाहुणी बघू आल्यावर. आता त्यांनी जर सरप्राईज जर ठेवलं असलं तर नवऱ्यानं माझ्या.
हम्म. हम्म.
हम्म तर असू द्या, घेते उरकून सगळं पाहुणे यायची ती म्हणल्यावर. काहीतर नवऱ्याचा बेत दिसतोय, काय काय खटखुट काहीतरी आणायचा.
हम्म.
हम्म
होय तर.
चला मग घेते स्वयंपाक करून, उरकायचे, बाहेरचे धुणं पाणी उरकून घ्यायचंय सगळं.
ए, झालं का? उरकलं का? आवरलं का? काय काय घरातलं इकडं
कसे जावरायचंय? वा अहो, त्या पाहुण्यांचा फोन आला होता, तुम्ही दहा- गेलं की दहा पंधरा मिनिटं.
काय झालं?
म्हणली आज काय येत नाही, आमचं थोडा काम आहे जरा, परत बघू येता जाता येतो.
असं झालं होय.
हा
त्यांचं काय काम निघालं असेल आता. आता मग काय करायचं मग आता? येतो गावात जाऊन मग तोवर मग परत अजून काहीतरी दुसरं नवीन बनव.
असू दादा, तुम्हाला तेवढंच पाहिजे की गावात फिरायला जायला.
आता आज ते बघतो की आता काय मंगळवार आहे म्हणल्यावर कोणाचं आमंत्रण कोणाचं काहीतरी, आता एवढा आकडा महिना आहे म्हणल्यावर. हा
पण अं, लय नटलाय हो तुम्ही.
मग आता मग आता काय नटू कोण नको एवढं तरी आता काय
हा दाढी काळी केली, केस काळी केली ती या.
करावं लागतंय. मग आता काय जपऱ्या वाढवू का आता? मग आता माझं काय वय आहे का जपऱ्या वाढवून हिंडायचं गावात?
नाही तसं काय मला म्हणायचं नाही, पण जरा आज लयच म्हणजे दिसायला लागलाय तुम्ही टकाटक असलं मग.
हा मग त्याच्या झालं चालू तुमचं. जरा माणसानं काय एक दिवस केलं महिन्यात ना तर झालं तुमचं. रोज आहे की असं कोंबडन सोंबडन. हा आमचं आहे का खाय त्याचं? आपला अडकावला शर्ट फिरवला असा हात की चालला आहे का नाटायचं तिकडं घास तिकडं घास कुठं काय लावा असलं काय का आमचं?
हा
मग कसं तर आपलं लावलं झालं चालला गावात.
आम्ही तोंडाला लावतो फक्त. बरं बरं असू द्या असू द्या, चला पाव
बरं असू दे आता त्यांचं काय तर काम निघालं असेल मग असू दे, काय आपण येते गावात त्यांच्या मनानं.
येतो म्हणले ती, पण त्यांना होय होय
हा तर मग आता चला निघतो मग. हो बघतो बकरी कोंबडी कोणाची काय निघतंय का जरा हुंबरून करता आपलं बघ आता संध्याकाळी काहीतरी कशावर तरी बागू.
आम्ही काय मांजरं बांधली ती काय कोणाची कशा भागवताय?
तोवर तर मी दिवस काहीतरी काय इकडे तिकडे खात घ्या.
मी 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 अंड्यावर भागवत त्या दिवशी केलं होतं अंड्याची, पण आज काय मंगळवार आहे बाबा, आज काय आपल्याला अंडी बिंडी जमायची नाही ती बघा.
बर बर चालतंय. मीच नाराज चालते ती शांडी केली म्हणून सांगितलं नाही. बरं आज मीच तुम्हाला आणतो काहीतरी.
हम्म
का डबाच नेऊ किटली बिटली तिथनं जाणू काय <laughs> का आता पाहुणे बिवण्यात गावलं तर लगेच मग काय असतंय तर काय झालं आता माझं बालाव काय तर किटली तर असा पाणी तर देताय का नाही का काय तर म्हणते.
हा नको नको, तसलं काय नको नको, तसं काय नको. तुमच्या तुम्ही जेवण असलं तर, आणि आमच्या आम्हाला संध्याकाळी आणा काहीतरी.
बर बर चला मग आता जातो.
चला बाय.